रावेर तालुका होमिओपॅथी जनरल प्रॅक्टिशनर संघटनेतर्फे या वर्षीचा सन्मान पुरस्कार डॉक्टर सॅम्युअल हेनेमन सेवा गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. डॉक्टर रवींद्र आसाराम आरंभे चिनावल व डॉक्टर भागवत दत्तू पाटील केऱ्हाळा या दोघांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. या दोघांचा वैद्यकीय क्षेत्रातील दांडगा अनुभव, ग्रामीण भागात व आदिवासी भागात अनेक वर्ष वैद्यकीय सेवा देण्यात मोलाचा व सिंहाचा वाटा या दोघांचा राहिला आहे. या सर्वांची दखल घेऊन रावेर तालुका होमिओपॅथी जनरल प्रॅक्टिशनर संघटनेने या दोघांना हा पुरस्कार जाहीर केला आहे. पुरस्कार काल दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी चिनावल येथे रावेर तालुका होमिओपॅथी जनरल प्रॅक्टिशनर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विजय धांडे यांच्या अध्यक्षतेखाली दादासाहेब वीरेंद्र कवीश्वर, संचालक, केंद्रीय होमिओपॅथी परिषद, नवी दिल्ली व अध्यक्ष, पंचशील होमिओपॅथी कॉलेज, खामगाव यांच्या हस्ते चिनावल येथे देण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जळगावचे I specialist, retina तज्ज्ञ डॉक्टर मोहित गणेश भारंबे व चोपडा उपनगराध्यक्ष पंकज बोरवले आदी उपस्थित होते. या दोन्ही पुरस्कर्ते यांचे संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर विजय धांडे, सचिव डॉक्टर कमलाकर चौधरी, उपाध्यक्ष डॉक्टर संगीता महाजन, उपाध्यक्ष डॉक्टर प्रमोद कात्रे आदींनी अभिनंदन केले. राहुल सुरवाडे, Dhule, जळगाव प्रतिनिधी.
काही गावांमध्ये असं लक्षात येत आहे की बा पेपरला बातम्या येत आहे की बोगस डॉक्टर आहे, बोगस डॉक्टर आहेत, परंतु काही बाहेर प्रदेशातले डॉक्टर या ठिकाणी येऊन प्रॅक्टिस करत आहेत आणि त्यांच्याकडे त्यांच्या त्या प्रदेशातली डिग्री आहे, ती खरी का खोटी या संकल्पनेत आम्ही शिरणार नाही. पण तर आम्ही जो कोर्स केलेला आहे तो 5 वर्षाचा गव्हर्नमेंट शासनाच्या कॉलेजमध्ये केलेला कोर्स आहे. त्यानंतर वर्षानुवर्षांहून प्रॅक्टिस करताना आम्ही जो लढा शासनाशी दिला, त्याच्यानंतर शासनाने आम्हाला एक कंडेन कोर्स दिला CCMP म्हणून नावाचा, आणि आम्ही तो 1 वर्षाचा कोर्स शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये यशस्वीरित्या पूर्ण केला आणि त्यानंतर आता आम्ही ॲलोपॅथीची प्रॅक्टिस करण्यासाठी आम्हाला शासनाने परवानगी दिलेली आहे. आणि या संदर्भामध्ये आम्ही कोणीही बोगस डॉक्टर नाही. आमच्याकडे महाराष्ट्र शासनाचा रजिस्ट्रेशन नंबर आहे, आमची नावं शासनाकडे त्यांच्या यादीमध्ये आहे. CCMP डॉक्टरांचं वेगळं रजिस्ट्रेशन आहे. त्याच्यामुळे आम्हाला प्रॅक्टिस करण्याचा अधिकार हा शासनाने दिलेला आहे आणि वेळोवेळी शासन त्यांच्या कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभागी करून घेत असतं.